नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मिझोरम राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी विजय कुमार सिंह किंवा या ठिकाणी तुम्हाला विजय कुमार सिंग किंवा तुम्हाला या ठिकाणी व्ही के सिंग असा ऑप्शन दिसला तरी ते तो ऑप्शन या ठिकाणी योग्य असणार आहे. तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मिझोरम राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून विजय कुमार सिंग यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्याने महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपला सक्षम करण्यासाठी शी कोहॉर्ट थ्री पॉईंट ओ नावाचं इनिशिएटिव्ह लॉन्च केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या मी काय सांगतोय. आता या ठिकाणी हा जो काही शब्द आहे S H E she C O H O R T याचा फुल फॉर्म तुम्हाला विचारला जाणार. लिहून घ्या full form, startups hand holding and empowerment cohort three point O. बरोबर. या ठिकाणी याचं उद्घाटन कोणी केलं आहे? तर विज्ञान, तंत्रज्ञान आणि पर्यावरण सचिव पंजाबच्या प्रियांक भारती यांनी याचं इनॉग्रेशन केलेलं आहे. या ठिकाणी याचा मदत किंवा याचा वापर कशासाठी होणार आहे तर लिहून घ्या, हा उपक्रम महत्वाकांक्षी महिला उद्योजकांना आणि विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानावर आधारित उपक्रम उभारण्यासाठी आणि त्या जे काही उपक्रम उभारलेले आहेत त्याला स्केलिंग करण्यासाठी मदत करणार आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा उपक्रम. सिंपल भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपला सक्षम करण्यासाठी हे उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आला आहे. पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पंजाबबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि राजधानी आहे चंदीगड. एकच महत्वाचं या ठिकाणी धरण आहे भाक्रा नांगल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारत आणि स्पेन यांच्यामध्ये झालेल्या सामंजस्य करारांमध्ये कोणत्या क्षेत्रावरती लक्ष केंद्रित केले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी खेळ आणि शाश्वत शहरी विकास, इंग्रजीमध्ये काय म्हणता येईल? Sports and sustainable urban development या क्षेत्रामध्ये या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं आहे. या ठिकाणी हा जो काही करार झाला आहे, सामंजस्य करार, कोणत्या दोन देशाच्या अंतर्गत झाला आहे? तर भारत आणि स्पेन. ठीक आहे, उत्तर अजून एक लिहून घ्या, एक दोन पॉईंट. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय संबंध मजबूत करण्यासाठी आणि दृढ करण्यासाठी हा या ठिकाणी करार करण्यात आलेला आहे. दोन अजून एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या स्पेन दौऱ्यादरम्यान या करारावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. आणि अजून एक एक्स्ट्रा पॉईंट स्टार मार्क करून लिहून घ्या. दोन्ही देशांनी म्हणजे भारत आणि स्पेनने या दोन्ही देशांनी दोन हजार सव्वीस हे वर्ष संस्कृती, पर्यटन आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण बोलतो A I, artificial intelligence year म्हणून साजरे करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेतलेला आहे. एकाच प्रश्नामध्ये तीन चार प्रश्न या ठिकाणी बघायला मिळालेले आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थितपणे लिहून घेण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आपली जी काही YEARBOOK आहे ती संपूर्ण तीनशे पासष्ट दिवसाची आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. या ठिकाणी तुम्हाला अजून पण काही इच्छुक विद्यार्थी असतील, तुम्हाला जर ही YEARBOOK पाहिजे असेल पीडीएफ फॉर्मॅटमध्ये, ज्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे, तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाका. तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी स्कॅनर पाठवण्यात येईल, पेमेंट करून तुम्हाला SCREENSHOT पाठवायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य कोणते या ठिकाणी पहिलं राज्य ठरलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य हे या ठिकाणी देशातील पहिलं असं राज्य ठरलेलं आहे ए आय धोरण ठरवणारे. एक पॉइंट लिहून घ्या. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी राज्यातील पहिलं कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान धोरण कृती दल देखील या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी या ठिकाणी देशामध्ये घडत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिली मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू करण्यात आली एम्स ऋषिकेश या ठिकाणी. पहिली नाईट सफारी पार्क सुरू करण्यात आली उत्तर प्रदेशमध्ये. गर्भाच्या मेंदूच्या थ्री डी प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था I I T Madras. पहिली मधुमेह बायोबँक सुरू करण्यात आली चेन्नईमध्ये. पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर मध्य प्रदेश या ठिकाणी. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी. पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर या ठिकाणी. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीम या ठिकाणी. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानागृहाची सुरुवात झाली कांदिवलीमध्ये.
स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल आणि भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे पहिलं राज्य ठरलं आहे देशातील आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पाहूया पुढचा प्रश्न, शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत उच्च शिक्षण विभागाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए विनीत जोशी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विनीत जोशी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत उच्च शिक्षण विभागाचे नवीन सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे या ठिकाणी अपॉइंटमेंट्सबद्दल, नवीन नियुक्त्याबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनलेत फ्रँक लेसियस. नागरी विमान वाहतूक महासंचालक कार्यालयाचे प्रमुख बनलेत फैज अहमद किडवाई. इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनलेत व्ही नारायणन. नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनलेत प्रीती लोबाना. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत Vitul Kumar. You I D A आयचे नवीन सी ई ओ बनलेत भुवनेश कुमार आणि athletics federation of India athletes कमिशनचे अध्यक्ष बनलेत अंजू बॉबी जॉर्ज असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रीय हळद मंडळाची स्थापना कोणाच्या द्वारे करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पियुष गोयल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राष्ट्रीय हळद मंडळ ज्याला आपण म्हणता येईल नॅशनल ट्युमरिक बोर्ड याची स्थापना या ठिकाणी पियुष गोयल यांच्याद्वारे करण्यात आली. उद्घाटन चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला झालं. पियुष गोयल केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाचे या ठिकाणी वर्तमानमधील मंत्री आहेत. स्थापना झाली दोन हजार पंचवीस मध्ये. अध्यक्ष आहेत पल्ले गंगा रेड्डी हे पहिले या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष असणार आहेत आणि या मंडळाचं मुख्यालय निजामाबाद तेलंगणा या ठिकाणी स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन इंधनावर चालणारे इंजिन कोणी डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजनवर इंधनावर चालणारे या ठिकाणी इंजिन विकसित केले आहे भारताने. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतीय रेल्वेने जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन इंधनावर चालणारे ट्रेन इंजिन विकसित केले आहे, जे जागतिक रेल्वे नवकल्पनामध्ये एक नवीन बेंचमार्क स्थापित केले आहे. दुसरा पॉईंट, स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवलेले हे इंजिन हरित ऊर्जा आणि शाश्वत विकासामध्ये भारताच्या वाढत्या क्षमतेचे प्रतिबिंबित करते. बरोबर, ही देखील गोष्ट तुम्हाला एक्स्ट्रा लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या पालकमंत्र्यांच्या यादीमध्ये सर्वाधिक पालकमंत्री कोणत्या पक्षाला मिळालेले आहेत? तर स्वाभाविक आहे बी फॉर बीजेपी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भाजप पक्षाला जवळपास एकवीस पालकमंत्रीपद मिळालेले आहेत. शिवसेनेला नऊ पालकमंत्रीपद मिळालेले आहेत आणि राष्ट्रवादीला सात पालकमंत्री मिळालेले आहेत. तर सर्वात जास्त कोणाला आहेत? बीजेपीला एकवीस, दोन नंबरला आहेत या ठिकाणी शिवसेना नऊ पालकमंत्री आणि तीन नंबरचा पक्ष आहे राष्ट्रवादी सात पालकमंत्री. या गोष्टी या ठिकाणी डिरेक्टली विचारल्या जाऊ शकतात. प्रत्येक जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री नवनवीन या ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत त्याच्यावरती सेपरेट जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगा. उद्या संध्याकाळी त्याच्यावरती आपण व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करू. पुढचा प्रश्न महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे, राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? म्हणजेच नॅशनल रोड सेफ्टी वीक, बरोबर. तर हा या ठिकाणी दरवर्षी पर्याय क्रमांक ए अकरा जानेवारी ते सतरा जानेवारी या दरम्यान या ठिकाणी दरवर्षी आपण राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो. दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे? Be a road safety hero अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल किंवा या ठिकाणी महत्त्वाच्या आयोजित केलेल्या सप्ताहाबद्दल. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता? तर पर्याय क्रमांक डी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मुंबई या शहराच्या अंतर्गत इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. दोन तीन पॉईंट लिहून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन केले. हा एक्स्पो भारतातील सर्वात मोठा मोबिलिटी इव्हेंट मानला जातो. दुसरा पॉईंट, भारताच्या वाढत्या ऑटोमोटिव्ह क्षेत्रातील इलेक्ट्रिक आणि शाश्वत प्रगतीला प्रोत्साहन देणे हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
आणि थीम आहे दोन हजार पंचवीसची beyond boundaries co creating the future of the automotive value chain अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या समिटबद्दल, तर बाकीच्या नवनवीन आयोजित केलेल्या समिट्सवरती चर्चा करूया. लिहून घ्या. एरो इंडिया दोन हजार पंचवीस बेंगलोरमध्ये, अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, कॉप एकोणतीस जी काही पक्षांची वार्षिक परिषद आहे ती झाली बाकू अझरबैजान या ठिकाणी, जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, दोन हजार चोवीसमध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये, चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंडमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये आणि इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी के विनोद चंद्रन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? के विनोद चंद्रन असं त्यांचं नाव आहे. सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून नुकतीच त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच मोबाईल पासपोर्ट सेवा व्हॅन हा जो काही उपक्रम आहे तो कोणी सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी ओम बिर्ला. कोण आहेत? तर स्पीकर आहेत. तर ओम बिर्ला यांच्या हस्ते या ठिकाणी मोबाईल पासपोर्ट सेवा व्हॅन या ठिकाणी फॅसिलिटी सुरू करण्यात आली आहे. स्पीकर ओम बिर्ला यांनी हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. या अंतर्गत विद्यार्थ्यांना शाळा तसेच कॉलेजमध्येच पासपोर्ट बनवण्याच्या सुविधेचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. शेवटचा प्रश्न, कोणता देश दोन हजार सव्वीस मध्ये राष्ट्रकुल देशांच्या संसदेच्या स्पीकर आणि पीठासीन अधिकाऱ्यांची अठ्ठावीसावी परिषद आयोजित करणार आहे? तर याही ठिकाणी पर्याय क्रमांक ए आपला भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही व्हिडिओ आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करत असतो, हा जो काही कंटेंट आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो मराठी भाषेमध्ये, हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, राष्ट्रीय हळद महामंडळाचे मुख्यालय कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, त्रिपुरा की तेलंगणा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.